घरी सगळ्यांनी आग्रह केल्यामुळे वृंदा प्रधान हाऊसमध्येच राहणार होती आणि त्याचा सगळ्यात जास्त आनंद रुद्रला झाला होता. त्यात दादींनी वृंदाला कॉलेजला सोडायची आणि संध्याकाळी ऑफिसमधून आणायची जबाबदारी रुद्रवर सोपवली होती. त्यामुळे तो हवेत होता. तेवढाच चान्स तिच्यासोबत वेळ घालवण्याचा. तिच्याकडून ट्रेनिंग कॅम्पचा किस्सा ऐकल्यानंतर रुद्रच्या तिच्याविषयीच्या फिलिंग्स अजूनच स्ट्रॉंग झाल्या होत्या. एवढे दिवस तो कन्फ्युज्ड होता, पण आता मात्र त्याला खात्री पटायला लागली होती. जे त्याला वृंदाविषयी वाटत होतं ती फक्त मैत्री नाहीये, त्यापेक्षा पुढचं काहीतरी आहे. एक सुंदरसा बॉन्ड, सुंदर आणि निखळ, अगदी वृंदासारखा. वृंदा कॉलेजसाठी तयार झाली आणि रूमबाहेर आली. रुद्र रेडी झाला की नाही हे पाहायला ती त्याच्या रूमकडे वळली. तिने दारावर नॉक केलं. 2 मिनिटात रुद्रने दार उघडलं. ये ना, त्याने बोलावल्यावर वृंदा आत गेली. रेडी? तिने हसून विचारलं. त्याला वर्दीत पाहून ती भारावली होती. याआधीही तिने त्याला वर्दीत पाहिलं होतं, पण आजचा रुद्र अगदीच वेगळा भासत होता. वृंदा, तिकडची कॅप देतेस? रुद्रने आरशातून तिच्याकडे पाहत म्हटलं. तशी ती साईड टेबलवरून त्याची कॅप घेऊन आली. घ्या. तिने कॅप पुढे केली. घाल, तो जरासा खाली झुकत म्हणाला. तशी ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहायला लागली. अशी काय पाहतेस, घाल ना. रुद्र तिच्याकडे एकटक पाहत म्हणाला. तशी तिने टाचा उंचावून त्याच्या डोक्यावर कॅप घातली. तिला कोण आनंद झाला होता. एकदम थ्रिलिंग वाटत होतं. तिचा चेहरा खुलला. काय झालं? रुद्रने विचारलं. किती भारी आहे हे, वृंदा म्हणाली. तुझ्यासारखं, रुद्रने तिचे गाल ओढले. काहीही, वृंदा हसून म्हणाली. निघायचं? तुम्हाला लेट होईल. रुद्रने मान डोलावली आणि दोघे दादींना बाय करून बाहेर पडले. वृंदाला कॉलेजमध्ये सोडून रुद्र पोलीस स्टेशनमध्ये निघून गेला. अहं अहं. वृंदा आत आली तसा भक्तीने तिचा रस्ता अडवला. भक्ती? वृंदाने खुशीत तिचा हात धरून तिला गोल फिरवलं. आय हाय, प्रपोज केलं काय जिजूंनी? भक्तीने डोळे मारत विचारलं. नाही, वृंदाने मान हलवली. मग तू केलंस? नाही, वृंदा म्हणाली. त्यांनी नाही केलं, तू नाही केलं, मग काय टाइमपास म्हणून नाचतोय काय आपण? भक्तीने टोमणा मारला. भक्ते, वाघ लागलाय काय मागे? किती घाई तुला? वृंदाने तिला फटका मारला. घाई तर आहे ना बे, जीजू कसले भारी दिसतात. तुझी कोणी सवत घेऊन गेली तर आपण काय त्यांच्या लग्नाच्या पंक्तीत वाढायला उभं राहायचं काय?
भक्तीने तोंड वेगाडलं आणि वृंदाने डोक्यावर हात मारला. भक्ते, कुठल्या कुठे पोचली गं तू? प्रेम वगैरे अशा गोष्टी ओव्हरनाईट थोडी ना होतात. मी त्यांना सगळं सांगितलं, पण हे कुठे सांगितलं की माझं त्यांच्यावर प्रेम आहे. ती खूप पुढची गोष्ट आहे भक्ती. त्यांना माझ्याबद्दल प्रेम वाटेल न वाटेल हे आपल्या हातात नाही आहे ना. माझ्यासाठी सध्या आमची फ्रेंडशिपही तितकीच अनमोल आहे. वृंदा म्हणाली. हां, हे पण बरोबरच. वृंदा, पण आपला सहावा सेन्स सांगतो राव, जीजूंना तू लय आवडते. कुछ कुछ होता है रे वृंदा, तू नहीं समझेगी. भक्ती नाटकी आवाजात म्हणाली. ऑ, चला आता, सावंतवाडीची काजल. वृंदा हसायला लागली आणि दोघी क्लासमध्ये निघून गेल्या. रुद्र पोलीस स्टेशनमध्ये आला आणि कामाला लागला. पोलीस स्टेशनमधला रुद्र आणि घरचा रुद्र दोघे फार वेगळे होते. त्याच्या कामाच्या बाबतीत तो अतिशय स्ट्रिक्ट होता. त्याच्या मनाप्रमाणे काम झालं नाही तर त्याचा संताप व्हायचा आणि मग एरवी कितीही फ्रेंडली वागत असेल तरी तेव्हा मात्र त्याच्यातला जमदग्नी बाहेर यायचा. त्यामुळे सगळेच जरासे बिचकून असायचे. तरी हल्ली वृंदामुळे रुद्र जरासा नरमला होता. बाकी कोणाला नाही पण पवारांना मात्र हा बदल लक्षात आला होता. लंचनंतर रुद्र एका केसविषयी पवार आणि मोरेंसोबत डिस्कशन करत होता. की कॉन्स्टेबल म्हात्रे आत आले. सर, येऊ का? या म्हात्रे, काय झालं? सर, ते बाहेर एक मुलगी आलीय, तुम्हाला भेटायचं म्हणतेय. त्यांनी सांगितलं तसा रुद्र जरासा वैतागलाच. थांबायला सांगा, महत्त्वाचं डिस्कशन सुरू आहे इकडे. मी सांगेन झालं की. ठीक आहे सर. म्हात्रे बाहेर निघून गेले. जवळजवळ तासभर रुद्र केसबद्दल चर्चा करत होता. त्याचं बोलून झालं तसं पवार आणि मोरे बाहेर गेले. टेबलवरून पाण्याचा ग्लास उचलून रुद्रने तोंडाला लावला तोच दार ढकलून ती मुलगी आत आली आणि तिला पाहून रुद्रच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. हाय. राशी, तू इकडे काय करतेस? रुद्रने सरळ चेहरा ठेवत विचारलं. तिचं असं पोलीस स्टेशनला येणं त्याला अजिबात आवडलं नव्हतं. I was just passing by. मग तुझी आठवण आली म्हणून तुला भेटायला आले. राशी अगदी लाडीक आवाजात म्हणाली. तुला माझी आठवण येत नाही ना रुद्र? मला तर खूप येते. काय काम आहे? काम काही नाही, जस्ट तुला भेटावंसं वाटलं. चल ना, let's have a coffee आणि नंतर मला घरी ड्रॉप कर ना प्लीज. सॉरी, मला वेळ नाही आहे. रुद्रने स्पष्ट सांगितलं. पण राशी कसली ऐकायला? ती तर तन्वीच्या वरताण जिद्दी होती. शेवटी नाईलाजाने रुद्र तिला घरी सोडायला तयार झाला.
पण तिचा कॉफीचा प्रस्ताव मात्र त्याने झिडकारून लावला होता. वृंदाचं काम संपलं तसा तिने रुद्रला मेसेज केला. तसंही विजय नव्हतेच ऑफिसमध्ये, त्यामुळे कोणाला सांगायचा प्रश्नच नव्हता. तरीही एकदा स्वप्नीलशी बोलून तिने आवराआवरी करायला सुरुवात केली. तिचा फोन ब्लिंक झाला. अननोन नंबरवरून मेसेज होता. तिने ओपन करून पाहिला तर दिलीपने तिला फ्लायर पाठवला होता आणि सोबत ऑडिशनची वेळ आणि दिवस. आरव संडेला परत येणार होता, त्यामुळे मंडेपासून ऑडिशन शेड्यूल केली होती. तिने ओके thanks असा रिप्लाय केला आणि बॅग पॅक करून बाहेर लॉबीत येऊन थांबली. रुद्र आणि राशी निघाले होते. राशीची वायफळ बडबड रुद्रला असह्य होत होती. कधी एकदा वृंदाला भेटतोय असं त्याला झालं होतं. त्यात या महामायेचं घर त्याच्या घरापासून बरंच दूर होतं. तितका वेळ तिला झेलणं रुद्रसाठी निव्वळ अशक्य होतं. त्यामुळे वृंदाला ऑफिसमधून पिक करून पुढे जाऊया या विचारात रुद्रने गाडी तिकडे वळवली. हे, इकडे का चाललोय आपण? राशीने विचारलंच. वृंदाला पिक करायचंय, रुद्र शांतपणे म्हणाला. व्हॉट? कोणाला पिक करायचंय? राशी अविश्वासाने त्याच्याकडे पाहत म्हणाली. कानात काही प्रॉब्लेम आहे का तुझ्या? I said वृंदाला पिक करायचंय, रुद्र उपहासाने म्हणाला. तिचा काय संबंध? राशीने जरा चिडूनच विचारलं. हे विचारायचा तुझा खरं तर काहीच संबंध नाहीये, पण तरीही. ती आमच्यासोबत राहते घरी, रुद्रने मुद्दाम तिला उचकवलं. ती डाऊन मार्केट मुलगी काय करते प्रधान हाऊसमध्ये? राशी चिडलीच आता. काय आहे ना राशी, तिची तब्येत बरी नव्हती. तुझी अप मार्केट मैत्रीण आणि तिची फॅमिली जयपूरला गेलीय ना, मग तिला असं एकटं सोडणं आम्हाला बरोबर वाटलं नाही. We are Pradhans after all. Deshmukh कसेही वागले तरी आम्ही आमचा चांगुलपणा सोडत नाही. आणि तसंही वृंदा माझी खूप स्पेशल फ्रेंड आहे, रुद्र शेवटच्या वाक्यावर जोर देत म्हणाला आणि राशी जळून खाक झाली. Rudra, it's Rudra for you. आणि राशी, माझ्या पर्सनल लाईफपासून दूर राहायचं. मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील नाही, रुद्रने तिला सुनावलं आणि वृंदाला फोन करून बाहेर यायला सांगितलं. रुद्रशी बोलून वृंदा उत्साहातच बाहेर आली. पण समोर राशीला पाहून तिला आश्चर्य वाटलं आणि रागही आला जरासा.
पण तिने तिच्याकडे दुर्लक्ष केलं. हाय ऑफिसर, तिने हसून रुद्रला विश केलं. हे, रुद्रने हसून तिला रिस्पॉन्स दिला. कसा होता तुझा दिवस वृंदा? एकदम मस्त. तुम्हाला माहिती आहे का? वृंदा सांगायला लागली तशी रुद्रने जीप स्टार्ट केली. तिची बडबड म्हणजे त्याच्यासाठी एनर्जी बूस्टर होती. ती सांगत होती आणि तो मनापासून ऐकत होता. मध्ये मध्ये तिच्याशी गप्पाही मारत होता. दोघे असे वागत होते जसं काही राशी तिकडे नाहीच आहे. त्यांच्या अशा वागण्याचा राशीला भयंकर राग आला होता. रुद्र तिला इग्नोर करून वृंदाशी एवढं प्रेमाने बोलतोय हे तिच्यासाठी इन्सल्टिंग होतं. आता हा सगळा प्रकार मिर्च मसाला लावून तन्वीपर्यंत पोचणार हे मात्र नक्की होतं. राशीचं घर आलं तशी रुद्रने जीप थांबवली. Bye Rashi, take care. And yes, next time हे असं न सांगता भेटायला आलेलं मला चालणार नाही. स्पेशली पोलीस स्टेशनमध्ये. ती माझी कामाची जागा आहे. सो तिकडे कोणी कामाशिवाय येऊन टाईमपास केला तर ते मी खपवून घेत नाही. Keep this in mind. Rudra कडक आवाजात म्हणाला तशी राशी वृंदावर एक जळजळीत कटाक्ष टाकून तणतणत आत निघून गेली. पुढे ये, रुद्र म्हणाला तशी वृंदा पुढे येऊन बसली. ऑफिसर, तुमची फ्रेंड आहे ही? वृंदाने विचारलं आणि रुद्रला मस्ती सुचली. माझ्या मागे लागलीय ती. लग्न करायचंय तिला माझ्याशी. रुद्र वृंदाचा अंदाज घेत म्हणाला आणि तिच्या डोळ्यात अंगार फुलले काही क्षण. पण लगेच तिने स्वतःला सावरलं. ओ, मग छानच की. सुंदर आहे ती आणि श्रीमंत पण. शोभेल तुम्हाला. वृंदा उसनं हसत म्हणाली. आणि बुद्धीचं काय? रुद्र हसून म्हणाला. म्हणजे? वृंदाने चमकून त्याच्याकडे पाहिलं. अगं म्हणजे सुंदर आहे मान्य, श्रीमंत आहे मान्य. पण वरचा मजला रिकामा असेल तर काय उपयोग आहे? रुद्रने डोळा मारला तशी वृंदाची ट्यूब पेटली. काय ऑफिसर, असं का म्हणताय बिचारीला? वृंदा हसून म्हणाली. बिचारी ती? वृंदा बाळा, तुला ना सगळेच चांगले वाटतात. पण तसं नसतं ना. आणि दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं. शेवटचं वाक्य रुद्र जरा सिरियस होत म्हणाला. वृंदाच्या ते बरोबर लक्षात आलं होतं. पण लगेच काही विचारायला नको म्हणून ती शांतच राहिली. राशी तिच्या रूममध्ये आली आणि आल्या आल्या तिने तन्वीला फोन लावला. बोल राशी.
तन्वी असं म्हणत राशीने अगदी तडका देत झालेला सगळा प्रकार तिच्या कानावर घातला आणि तन्वीचं डोकं सटकलं. Don't वरी, मी बघते काय करायचं ते. फार उडायला लागली आहे ती. तन्वीने चिडून फोन कट केला आणि बाहेर लॉबीमध्ये गेली. रुद्र आणि वृंदा घरी पोहोचतच होते की वृंदाचा फोन वाजायला लागला. तन्वीचा फोन होता, जे की रुद्रला एक्सपेक्टेडच होतं. त्याने वृंदाकडून फोन घेऊन स्पीकरवर टाकला तशी ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहायला लागली. त्याने तिला बोल म्हणून इशारा केला. हॅलो दीदी, कशी आहेस? वृंदाने नॉर्मल टोनमध्ये विचारलं. मी कशी आहे हे महत्त्वाचं नाही आहे, तू कुणीकडे आहेस हे महत्त्वाचं आहे. तन्वी आवाज चढवत म्हणाली. दीदी, मी प्रधान हाऊसमध्ये, वृंदा सांगतच होती. ओ, शेवटी पोचलीचस ना तू तिकडे? काय बहाणा केलास? आजारी असल्याचा की भीती वाटते एकटीला त्याचा? तुला सांगितलेलं कळत नाही वाटतं, माझ्या सासरच्यांपासून दूर राहायचं. मला वाटतंय तू अशी ऐकणार नाहीस. डॅडना सांगून तुला गावी पार्सल करते. मग तिकडे तुझी लाडकी मामी तुझी जी खातिरदारी करेल ना, वाव. तन्वी धमकीवजा स्वरात वृंदाला सांगत होती आणि रुद्रची तार सटकत होती. दीदी, मला आश्चर्य वाटतंय तुझं. म्हणजे बघ ना, तुम्ही सगळे जयपूरला निघून गेलात तेव्हा तुला मला फोन करून सांगावंसं वाटलं नाही. तुम्ही कधी परत येताय हे मला माहीत नाही. तुम्ही नसताना इकडे काय झालं याच्याशी तुला घेणं देणं नाही. पण मी प्रधान हाऊसमध्ये राहायला गेले ही न्यूज मात्र तुझ्यापर्यंत लगेच पोचली आणि त्याचा जाब तू मला न विसरता विचारतेस. Wow, amazing. मी स्वतःहून गेले नव्हते तिकडे, मला ऑफिसर घेऊन गेले होते त्यांच्या घरी, कारण माझी तब्येत बरी नव्हती. पण त्याच्याशी तुला काय मतलब असेल नाही का? वृंदाने शांतपणे पण जरबेने सुनावलं. रुद्र कौतुकाने तिच्याकडे पाहत होता. हे बघ वृंदा, जास्त शहाणपणा करू नकोस. तुला मुंबईतून घालवायला मला एक मिनिटही लागणार नाही, समजलं तुला? डॅडना सांगितलं ना? सांग डॅडना. व्हॉट? सांग ना डॅडना, तुला सांगायचं आहे ना, मग सांग त्यांना. हे जे काही मला तुम्ही सगळे गावी परत पाठवण्याच्या धमक्या देत असता त्याने मला काही फरक पडेल असं वाटतं का तुला दीदी? एकतर मी स्वतः इकडे आले नाही, मला बोलावलं गेलंय. मामी तिकडे माझ्याशी काय वागायची, कसं वागायची त्याने मला फरक पडत नाही.
कारण जेव्हा तुम्ही सगळ्यांनी मला वाळीत टाकलं होतं ना, तेव्हा त्यांनीच मला आसरा दिला होता. वृंदा जरबेने म्हणाली. ओ, फारच बोलायला लागलीस तू वृंदा, जरा थांब. परत येऊ दे मला, मग मी बघतेच तुला. माझा इन्सल्ट करणाऱ्याला मी असंच सोडत नाही वृंदा, लक्षात ठेव. तन्वी ओरडली. दुसरं येतं तरी काय तुम्हाला तन्वी वहिनी? आता मात्र न राहून रुद्रमध्ये पडला. देवरजी. त्याचा आवाज ऐकून तन्वी जराशी गडबडली. तू काय करतोयस तिच्यासोबत? तिचा आवाज परत वाढला. ऐकत होतो तुमचं प्रेमळ बोलणं. खूपच प्रेम आहे ना तुमचं तुमच्या बहिणीवर. मला तर भरून आले एकदम. रुद्र तिरकसपणे म्हणाला. रुद्र, तन्वीचा पारा चढला. तुला गरज नाहीये आमच्यामध्ये पडायची. मला हौसही नाहीये तुमच्यामध्ये पडायची. पण जिला तुम्ही बोलताय ना ती खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. आणि जे माझ्यासाठी स्पेशल असतात त्यांच्यासाठी मी काहीही करू शकतो. काहीही. विसरलात वाटतं तुम्ही तन्वी वहिनी. रुद्र एकेका शब्दावर जोर देत म्हणाला तशी तन्वीची बोलती बंद झाली. बरोबर आहे म्हणा, विसरणारच तुम्ही आता. कारण तुमचा इन्सल्ट करणाऱ्याला तुम्ही असंच सोडत नाही ना? हेच म्हणालात ना आता? मग आता बघूच या काय करता तुम्ही ते. रुद्र चांगलाच चिडला होता. त्याचा हा पवित्रा पाहून वृंदा बुचकळ्यात पडली होती. तिने नकळत त्याचा हात पकडला आणि बोटात बोट गुंफली. रुद्रने तिच्याकडे पाहिलं तशी तिने नाहीमध्ये मान डोलावली. त्यानेही मग कसंबसं स्वतःला शांत केलं. एव्हाना तन्वीने चिडून फोन कट केला होता. ऑफिसर. त्याला धुसफुसताना पाहून वृंदाने हळूवार साद घातली. काम डाऊन, का चिडता एवढे? मला सवय आहे या सगळ्याची. तिने शांतपणे सांगितलं. पण मला हे आवडत नाहीये वृंदा. कधीच आवडलं नव्हतं हे असं अरेरावीने बोलणं, माज दाखवणं, पदोपदी समोरच्याचा अपमान करणं, त्याला कमी लेखणं. काहीच बदललेलं नाहीये वृंदा. तेव्हाही ती अशीच होती आणि आताही ती अशीच आहे. विचार न करता बोलत सुटायचं. पण आपल्या वागण्याने समोरच्याला किती हर्ट होतं याची जाणीवच नसते तिला. डिस्गस्टिंग. रुद्र त्याच्याच तंद्रीत बोलत होता आणि वृंदा न कळून त्याच्याकडे पाहत होती. ऑफिसर. वृंदाने हाक मारली तसा रुद्र बोलायचा थांबला आणि त्याला जाणीव झाली की तो जास्तच बोलून गेला होता. हां?
तुम्ही दीदीला आधीपासून ओळखता? वृंदाने त्याच्या डोळ्यात पाहत विचारलं. हां. रुद्रने हताश सुस्कारा सोडला आणि वृंदा आश्चर्यचकित झाली. पण वृंदा, मी सगळं सांगेन तुला, पण प्लीज एक प्रॉमिस करशील? रुद्र तिच्याकडे पाहत म्हणाला. काय? मला कधीच सोडून जाऊ नकोस. भांड माझ्याशी, पाहिजे तर मला मार, पण please promise me we will always be friends. रुद्रने भावूक होत तिच्यासमोर हात केला. I promise officer. वृंदाने त्याच्या हातावर हात ठेवला. Thanks Vrinda. चल, आज सगळे वाट पाहत असतील. आपण बोलू या विषयावर सविस्तर. रुद्र म्हणाला तशी वृंदाने मान डोलावली आणि दोघे आत निघून गेले. रुद्र त्याच्या रूममध्ये आला आणि धपकन बेडवर बसला. आज सगळ्या जुन्या आठवणी उफाळून आल्या होत्या. राग आणि दुःख अशा संमिश्र भावनांचा मनात कल्लोळ माजला होता. खूप जास्त बोलून गेलो मी आज. पण काय करू, वृंदाशी ज्या टोनमध्ये ती बोलत होती. जुने दिवस आठवले. हेच तर करत आलीय ती. टोचून बोलणं, अपमान करणं. तरीही रुद्र, तरीही तू तिच्यासाठी थांबला होतास. त्या मुलीसाठी जिला ना नात्यांची पर्वा आहे ना माणसांची. दादाची काळजी वाटते मला. I hope त्याच्यासोबत ती अशी वागणार नाही, नाहीतर सगळंच अवघड होऊन बसेल. वृंदा, मला तुझ्याशी बोलावंच लागेल. तुला सगळं सांगावंच लागेल. त्याशिवाय मनाला शांतता मिळणार नाही माझ्या. मला समजून घेशील ना? रुद्र कितीतरी वेळ विचार करत तसाच बसून होता. इकडे वृंदाही रुद्रच्याच विचारात हरवली होती. ऑफिसर दीदीला ओळखतात हे आजच कळतंय मला. पण मग ते असे का बोलत होते? काय झालं होतं एवढं? मला जाणून घ्यायचंय. ऑफिसर असे उदास असायचे त्याचं कारण दीदी तर नव्हती ना? एक ना अनेक प्रश्न तिला भेडसावत होते. कदाचित वेळ आली होती अजून एकदा भूतकाळाची सफर करण्याची.